सण उत्सवाच्या काळात सिन्नर शहर व ग्रामीण भागात कुठलाही अनुचित प्रकार घडू नये, शांतता सुव्यवस्था अबाधित राहावी, गणेश विसर्जन मिरवणूक निर्विघ्न पार पडावी यासाठी बुधवार दिनांक सात सप्टेंबर रोजी निफाड येथील डेप्युटी सोमनाथ तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली Sinnar police station, Musalgaon police station व वावी पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांसह शहरातून रूट मार्च काढण्यात आली. गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी सिन्नर पोलीस, मुसळगाव एमआयडीसीचे पोलीस स्टेशन, वावी पोलीस स्टेशनच्या सहभागातून बुधवार दिनांक सात सप्टेंबर रोजी निफाड येथील डेप्युटी सोमनाथ तांबे यांच्या सहभागातून त्यांच्या मार्गदर्शनाखाली सकाळी वावी वेस परिसरातून रूट मार्च काढत पोलिसांचे पथसंचलन करण्यात आले. हे संचलन छत्रपती शिवाजी महाराज चौक, गणेशपेठ, भिकुसा कॉर्नर, लाल चौक, जुनी नगरपालिका कॉर्नर, पंचायत समितीनंतर पुन्हा पोलीस स्टेशनला या रूट मार्चचा समारोप करण्यात आला. सिन्नर पोलिसांकडून तसे गणेश उत्सव काळात मोठमोठ्या गणेश मंडळाला पोलीस संरक्षण देण्यात आले असून विसर्जन मिरवणुका देखील शांततेत पार पडावी यासाठी खबरदारी म्हणून रूट मार्चचे आयोजन करण्यात आले होते. यात सिन्नरचे पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, पोलीस उपनिरीक्षक विजय माळी, आवारी चौधरी, मुसळगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी, वावी पोलीस ठाण्याचे सागर कोते आदींसह पोलीस कर्मचारी, होमगार्ड आदी उपस्थित होते. SCN News साठी रोहन भावसार.
सिन्नर पोलीस स्टेशनच्या वतीने आज दिनांक सहा नऊ दोन हजार बावीस रोजी सिन्नर शहरामध्ये सिन्नर पोलीस स्टेशनच्या वतीने रूट मार्च घेण्यात आलेला आहे. आगामी गणेश विसर्जनाच्या अनुषंगाने शहरामधून पोलिसांचे शक्तिप्रदर्शन करण्यात आलेले आहे. आगामी गणेश विसर्जन हे शांततेत पार पडावे, सदर उत्सवास कोणत्याही प्रकारचे गालबोट लागू नये या कर यामागचा उद्देश सदर रूट मार्चचा होता. तरी मी सिन्नरकरांना आवाहन करतो की आगामी गणेश विसर्जन विसर्जन कार्यक्रमास कुठल्याही प्रकारचे गालबोट न लागता सदर समारोह हा शांततेत पार पाडावा असे मी सिन्नरकरांना आवाहन करतो.